काँग्रेसच्या मायावी रुपापासून सावध रहा, सुधीरभाऊ मुनगंटीवार. वणीत भाजपा कार्यकर्ता मेळावा संपन्न. भारतीय जनता पार्टीने चंद्रपूर वणी आर्णी लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना उमेदवारी बहाल केली. उमेदवारी प्राप्त होताच प्रचाराचा झंझावात सुरू करण्यात आला आहे. येथील विनायक मंगल कार्यालयात गुरुवारी दिनांक एकवीस मार्चला मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी त्यांनी काँग्रेसच्या मायावी रुपापासून सावध राहण्याचा इशारा देत विरोधकांवर तुफान फटकेबाजी केली. तर पत्रकार परिषदेत काँग्रेसने केलेली पन्नास वर्षाची घाण तिसऱ्यांदा धुवावी लागेल म्हणत विरोधकांच्या कार्यप्रणालीवर फटकारे ओढले. आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात वणी मतदारसंघातील कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी जमली होती. व्यासपीठावर आमदार संजीवरेड्डी बोदकुरवार, आमदार मदन येरावार, आमदार प्राध्यापक अशोक उईके, जिल्हाध्यक्ष तारेंद्र बोर्डे, लोकसभा विस्तारक रवी बेलुरकर, दिनकर पावडे, विजय पिदुरकर, विजय चोरडिया, संजय पिंपळशेंडे व पदाधिकारी यांची उपस्थिती होती. याप्रसंगी लोकसभेचे उमेदवार मुनगंटीवार यांनी कार्यकर्त्यांना विविधांगी मार्गदर्शन केले. अब की बार चारसो पार करत नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान करण्याचा मानस व्यक्त केला. तर विरोधकांच्या कार्यप्रणालीवर फटकारे ओढले. पन्नास वर्षाची घाण तिसऱ्यांदा धुतोय. पत्रकार परिषदेत सुधीर मुनगंटीवार यांनी काँग्रेस पक्षाच्या कार्यप्रणालीवर चोहोबाजूंनी प्रहार केला. शेतकरी आत्महत्या यापूर्वी सुद्धा झालेल्या आहेत. कृषी मंत्री शरद पवार असतानाही आत्महत्या झालेल्या आहेत. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी आत्महत्या थांबाव्या याकरिता प्रयत्न करत आहेत. मात्र काँग्रेसी नेत्यांना सांगावं, तुम्ही पन्नास वर्षात काय केले? ही पन्नास वर्षाची घाण आहे, याला चार पाच वेळा धुवावे लागेल. आम्ही तिसऱ्यांदा धुतोय, असे मुनगंटीवार यांनी स्पष्ट केले.
एक प्रश्न आम्ही त्या मतदारांना विचारू. दोन वर्ष आठ महिने काँग्रेसची सरकार हे उद्धवजी सोबत होते. त्याच्या अगोदर सत्तेचाळीस वर्ष दोन महिने एक दिवस सरकार होते. जेव्हा शरद पवार केंद्रीय कृषी मंत्री होते तेव्हाही आत्महत्या झाल्या. आणि हे काय म्हणताय की म्हणून आम्हाला मतदान करा, का म्हणून त्यांना करा? कमीत कमी माननीय मोदीजी या आत्महत्या थांबाव्यात यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करतायत. काँग्रेसनी शेतकऱ्यांवर जे पैसे खर्च केले त्याच्या कितीतरी पट भारतीय जनता पार्टी खर्च करताय. त्यांच्या खात्यामध्ये सहा हजार रुपये देण्यापासून युरिया खताला नियंत्रित ठेवण्यापर्यंत. पण काँग्रेस काय करताय की एखादी उणीव पाहायची आणि ती उणीव सांगून आम्हाला मतदान करा. काँग्रेसच्या नेत्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही तुम्ही काय केलं ती सकारात्मक भूमिका सांगा ना, की आम्ही बारा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट टाकले होते, आम्ही पीक पीक विमा पन्नास पैशात दिला होता, असं नाही सांगितलं सांगितलं जात आहे. आणि म्हणून हा एक मायावी विचार काँग्रेसचे लोक पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत. आता एक गोष्ट खरी आहे की सर्व प्रश्न हे एका पाच वर्षात तर सुटणार नाही, कारण पन्नास वर्षाची घाण आहे. हे हा जो डाग आहे हा इतका दीर्घकाळ आहे, याला तर चार पाचदा धुवावं लागेल, तर आम्ही तिसऱ्यांदा पुन्हा धुतोय.
मी माहिती घेईल आणि एक विश्वास तुम्हाला देईल की मी केंद्रात गेल्यावर हे प्रश्न काही शिल्लक राहणार नाही. रेल्वे स्टेशन असो, केंद्राशी संबंधित असो, कोळसा खाणीशी संबंधित असो, तो तो जीव तोडून मी सोडवेल. आणि भाताची परीक्षा ही शीतावरून होते. तुम्ही जर मी ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो, मी साधारणतः दोनशे चौदा मोठी छोटी कामं, मध्यम कामं पूर्ण केली. छोटी नाही, मध्यम, छोटी तर हजारोच्या संख्येने केली. म्हणून विश्वास देतो. मला नंदीग्रामचं माहीत नाही, कारण मी शेवटी नंदीग्राम रेल्वे विभागाने सुरू केली, त्याच्या मी साक्षीदारही नाही, मला काही माहिती नाही. पण तुमची सूचना योग्य आहे. नंदीग्रामच नाही, बाकी सुद्धा ट्रेन मला सुरू कराव्या लागतील, ज्याची मी घोषणा पुढे करेन. त्याच्यामध्ये एक आम्हाला मुंबईसाठी डायरेक्ट ट्रेन लागणार आहे, पुण्यासाठी डायरेक्ट ट्रेन लागणार आहे, वंदे भारत आम्हाला लागणार आहे, आम्हाला नागपूरपासून असणारी मेट्रो लागणार आहे, जी ब्रॉडगेज मेट्रो आहे. असे रेल्वेचे काही प्रश्न मी आयडेंटिफाय केले. जर जनतेने संधी दिली कार्यकर कार्यकर्त्याच्या परिश्रमाने, तर केंद्राशी मी अनेक जे प्रश्न आहे जे सोडवायचे आहे त्याची यादी मी करून ठेवली. नाही काही नाही, आता शेवटी देशासाठी सर्वांनी एकत्र यावं. शेवटी राजकीय पक्ष म्हणजे काही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी थोडी आहे की त्याचा डिव्हिडंड आपसातच वाटून घेतला पाहिजे. सर्वांनी एकत्र यावं, एक सूर, एक विचार, एक लक्ष असावं, या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय. आणि म्हणूनच नितीश कुमारजी यांनी आपल्याशी तेव्हा जरीही नाराजी ठेवून दुसरीकडे गेले होते, तरी नंतर आपण एक हित लक्षात घेऊन आपण एकत्र आलो, चंद्राबाबूशी आपण एकत्र आलो. तर देशहितासाठी जे जे राजकीय पक्ष आपल्या मदतीचा हात घेऊन येईल आणि त्या मदतीमध्ये जर त्यांचं प्रामाणिकता दिसत असेल तर आपण तो हात स्वीकारतो. आता माननीय रामदास आठवलेजी आमच्या सोबत आहे, माननीय जोगेंद्र कवाडेजी सोबत आहे, तर जो जो हात येईल त्या हाताला निश्चितपणे आपण स्वीकारतो.
भाऊ.
Audio Jungle.